खूप जास्त मेहनत न घेता अगदी कमी त्रासामध्ये 2 मिनिटांमध्ये 20 ते 25 पापड एका वेळेला तुम्ही बनवू शकाल, इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण sabudana papad बघणार आहोत आणि अगदी चौपट फुलणारे हे पापड बनून तयार होतात. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण sabudana papad अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट कसे करायचे ते बघणार आहोत. हा पापड तुम्ही बघू शकता, अगदी हलका फुलका झालेला आहे आणि अगदी खुसखुशीत असे हे पापड सगळे बनून तयार होतात. तर चला मग हे पापड बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा इथे मी नेहमी आपण जो साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी वापरतो असा साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. पण या पापडासाठी तुम्ही बारीक साबुदाणा जो मिळतो तो घेतला तरी चालू शकतं आणि या साबुदाण्याचे पापडसुद्धा अगदी छान होतात आणि बारीक जरी साबुदाणा तुम्ही वापरला त्याचेसुद्धा पापड अगदी छान होतात. तर हा साबुदाणा 2 पाण्याने मी स्वच्छ असा धुवून घेतला आणि आता हा साबुदाणा बुडून वरती एक अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर 5 ते 6 तासांसाठी तुम्ही हा साबुदाणा भिजवून घेतला तरी चालेल किंवा अगदी रात्रभरासाठी ठेवला साबुदाणा भिजण्यासाठी तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे मी हा साबुदाणा रात्रभर भिजण्यासाठी ठेवला होता. अगदी मौसूद असा हा साबुदाणा भिजला पाहिजे, त्याचबरोबर अगदी मोकळा असा हा साबुदाणा झाला पाहिजे. असा मौसूद आणि मोकळा साबुदाणा होण्यासाठी पाण्याचं अगदी योग्य प्रमाण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. साबुदाणा बुडून अर्धा इंचच पाणी वरती राहील इतकंच पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. साबुदाणा छान आपला भिजलेला आहे. तर आता आपण लगेचच याचे पापड बनवणार आहोत. तर यामध्ये आता आपण मीठ घालूयात. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथे मी छोटा एक चमचा मीठ घातलेला आहे. वाळवणीच्या पदार्थांमध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही जर या साबुदाण्याची खिचडी बनवत असाल तर त्या खिचडीसाठी जेवढं मीठ लागणार आहे त्यापेक्षा कमी मीठ आपल्याला इथे वापरायचं आहे, कारण यापासून आपण पापड बनवून ते सुकवून घेतो त्यावेळेला मिठाचं प्रमाण यामध्ये जास्त होऊ शकतं. तर घातलेलं मीठ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी जिऱ्याचा वापर करणार नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं जिरं घालू शकताय किंवा हवं असेल तर तीळसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकताय. तर हे sabudana papad मी कलरफुल बनवणार आहे, त्यासाठी रंग यामध्ये घालायचा आहे. पण तुम्हाला जर हे रंग वापरायचे नसतील तर तुम्ही पांढरे शुभ्र फक्त साबुदाणा वापरून हे पापड बनवू शकताय. रंग घालण्यासाठी इथे मी 4 वाट्या घेतलेल्या आहेत. 4 वाट्यांमध्ये जेवढा हवा तेवढा आपल्याला साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि 4 वाट्यांमध्ये वेगवेगळे 4 रंग इथे मी वापरणार आहे. रंग घालण्यासाठी सगळ्या वाट्यांमध्ये थोडा थोडा साबुदाणा मी काढून घेतलेला आहे आणि राहिलेला साबुदाणा मी तसाच ठेवलेला आहे, तो तसाच मी पांढरा वापरणार आहे. तर आता प्रत्येक वाटीमध्ये आपल्याला जो रंग हवा आहे तो घालायचा आहे. तर इथे मी केशरी घेतलेला आहे, पिवळा घेतलेला आहे, हिरवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर निळा घेतलेला आहे. तर इथे मी पावडर कलर वापरलेले आहे, त्याचबरोबर लिक्विड कलरसुद्धा वापरलेले आहे. तर इथे तुम्ही पावडर कलर वापरू शकताय किंवा लिक्विड कलरसुद्धा वापरू शकताय, दोन्हीपैकी कोणताही वापरू शकताय आणि रंग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही घेऊ शकताय.
इथे 4 कलर मी बनवलेले आहेत, तुम्ही यापेक्षा जास्त करू शकताय किंवा 4पेक्षा कमीसुद्धा करू शकताय. तर सगळे घातलेले कलर या साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला रंग कितपत डार्क किंवा लाईट हवा आहे त्यानुसार तुम्ही हा रंग कमी जास्त करू शकताय. तर कलर छान मिक्स करून झालेले आहेत हे 4 रंग आणि हा 5वा पांढरा शुभ्र साबुदाणा मी ठेवलेला आहे. तर 5 रंग इथे आपले तयार झालेले आहेत आणि हे पापड बनवण्यासाठी अशा पद्धतीचे झाकण आपल्याला लागणार आहेत. तर घरामध्ये कोणत्याही प्रकारची जी बरणी असते त्या बरणीचं झाकण आपल्याला इथे घ्यायचं आहे. हे झाकण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये घेऊ शकताय. तुम्हाला पापड लहान मोठे कसे बनवायचे आहेत त्या पद्धतीचे झाकण तुम्ही इथे घेऊ शकताय. झाकण स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, सुकवून पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या झाकणांना अगदी थोडंसं तेल आपल्याला लावायचं आहे. तर हे तेल प्रत्येक वेळेला पापड बनवताना लावावं लागत नाही, सुरुवातीला एकदाच हे तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलकंसं तेल लावायचं, खूप जास्त तेल लावायची गरज नाही. सगळ्या झाकणांना व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण पापड बनवूयात. तर इथे मी मोठ्या आकाराचं हे झाकण घेतलेलं आहे, यामध्ये अगदी मधोमध केशरी कलरचा साबुदाणा घातलेला आहे आणि त्याच्या बाजूने पांढऱ्या रंगाचा हा साबुदाणा मी घालून घेते. अशा पद्धतीने अगदी पातळ असा थर आपल्याला इथे द्यायचा आहे, खूप जास्त जाडसर थर द्यायचा नाही आहे. इथे मी एकच थर देऊन घेतलेला आहे. पातळ थर दिल्यामुळे हा पापड पटकन वाफवला जातो, सुकतो पटकन, त्याचबरोबर हा पापड अगदी छान फुलून सुद्धा येतो. तर इथे मी आणखीन एक पापड तुम्हाला बनवून दाखवते. तर सगळ्यात आधी या झाकणामध्ये मी हिरव्या रंगाचा साबुदाणा पसरवून घेतला, त्यानंतर पांढऱ्या रंगाचा साबुदाणा पसरवून घेतला आणि अगदी मधोमध हा केशरी रंगाचा साबुदाणा घातलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने रंगसंगती साधत तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पापड बनवू शकताय. तर इथे मी रंगांचा छान वापर करत अशा पद्धतीने हे काही पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय हे पापड दिसायला अगदी सुंदर दिसत आहेत. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पापड बनवून घेऊ शकता. तर आता हे पापड वाफवण्यासाठी गॅसवरती एका पसरट भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीची ही चाळण ठेवायची आहे आणि या चाळणीमध्ये हे पापड बनवलेले झाकण आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. हे पापड बनवण्यासाठी मी घेतलेले झाकण मोठ्या आकाराचे आहेत, पण तुमचे झाकण जर छोट्या आकाराचे असतील तर एका वेळेला यापेक्षा दुप्पट झाकण तुम्ही या चाळणीमध्ये ठेवू शकता किंवा मग तुम्ही घेतलेली चाळण उंचीला जर जास्त असेल तर अजून 1 किंवा 2 थर तुम्ही या पापडाचे त्यामध्ये देऊ शकताय आणि तुमचे पापड एका वेळेला भरपूर असे बनून तयार होतील. तर आता हे सगळे पापड अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे. गॅस इथे आपल्याला मध्यम करायचा आहे. तर आता मध्यम गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे पापड वाफवून घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्त वेळ हे पापड वाफवण्यासाठी लागत नाही. तर अगदी 2 ते 3 मिनिट होत आलेले आहेत आणि आता झाकण मी काढलेलं आहे.
साबुदाणा तुम्ही इथे बघू शकताय.
छान ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे हा साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे आणि हा पापड आपला तयार झालेला आहे.
तर हे पापड असे ट्रान्सपरंट
दिसायला लागले की आपण ओळखायचं की हा पापड आपला तयार झालेला आहे. तर आता गॅस मी अगदी कमी केलेला आहे. हे सगळे झाकण काढून घेते आणि त्यानंतर राहिलेले पापडसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. या झाकणातील हे सगळे पापड काढेपर्यंत तुम्ही गॅस थोडा वेळ बंद केला तरी चालू शकतं. तर आता हे पापड काढण्यासाठी इथे मी प्लास्टिकची शीट हंतरून घेतलेली आहे आणि आता हे झाकण या शीटवरती अगदी हलकासा आपटला की लगेचच हे पापड निघून येतात. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे पापड आपण बनवू शकतो. झाकणातून अगदी अलगद हे पापड निघतात. तर हे सगळे पापड मी काढून घेतलेले आहेत आणि आता राहिलेले पापड आपण बनवायचे आहेत. तर पुन्हा एकदा तेल लावायची अजिबात गरज नाही. पापड काढल्यानंतर तसेच हे झाकण मी पुढचे पापड बनवण्यासाठी घेतलेले आहेत. तर पुन्हा एकदा सगळे पापड बनवून झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आपण त्याच पद्धतीने हे सगळे पापड वाफवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सगळे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने हे पापड आपण बनवून घेऊ शकतो. अगदी कमी त्रासामध्ये हे पापड बनवून तयार होतात. तर हे सगळे पापड घरामध्येच पंख्याखाली एक दिवस मी सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये अगदी कडकडीत होईपर्यंत हे पापड छान असे सुकवून घेतले. तर या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवून अगदी वर्ष 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकताय. अशा पद्धतीने छान कडकडीत असे हे पापड सुकवून घ्यायचे आहेत आणि एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा कोणत्याही डब्यामध्ये तुम्ही हे घालून ठेवू शकताय. तर हा पापड तुम्ही बघू शकताय खूप जास्त जाडसर नाही आहे आणि अगदीच पातळ नाही आहे, अगदी परफेक्ट असा हा पापड बनून तयार झालेला आहे. असा पापड मस्त असा फुलून येतो. तर इथे हा पापड तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हा पापड छान तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये पापड सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असा फुलून येत आहे. दोन्ही बाजूनी छान पापड असा हा तळून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी चौपट हा पापड फुललेला आहे. साबुदाणा अगदी छान फुलून आलेला आहे. प्रत्येक साबुदाणा अगदी टपोरा दिसत आहे. याच पद्धतीने आणखीन काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. प्रत्येक पापड अगदी छान फुलून आलेला आहे, अगदी चौपट फुलतो आणि अगदी खुसखुशीत आणि मस्त तोंडात विरघळणारा हा sabudana papad अगदी सोप्या पद्धतीने कमी त्रासामध्ये आणि अगदी झटपट असा बनून तयार होतो. तर इथे हे काही पापड मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा हा sabudana papad आपला बनून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर हा पापड बनवलात तर अगदी परफेक्ट तुमचा हा पापड बनून तयार होतो. तर इथे एक पापड मी तुम्हाला जवळून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकताय प्रत्येक साबुदाणा अगदी छान असा फुलून आलेला आहे. परफेक्ट असा हा sabudana papad आपला बनून तयार आहे. तर इथे एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते.
अगदी हलका फुलका मस्त खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारा असा हा साबुदाणा पापड आपला बनून तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय प्रत्येक साबुदाणा छान मोकळा झालेला आहे. इतका खुसखुशीत असा हा साबुदाणा पापड बनून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा साबुदाणा पापड जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.